काय झालं? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. स्वराने असा एक व्हिडिओ बघितला की ते पाहून ती भरपूर रडली आणि तिने मला एकच प्रश्न केला की मी नसताना तू स्वराजचा वाढदिवस का केला नाही? माझ्यासाठी पप्पा नाश्ता विकत आहे, चहा करत आहे, तू सुद्धा नाश्ता सेंटरवर भजे वडे तळले आणि जे कामं तुम्ही केली नाही ते फक्त माझ्यासाठी करत आहात. कोण रडून आला मा? इकडे पाय.
काय दादा रडून आला बघ तुझ्यासारखा.
त्याची दीदी आली म्हणून रडून आला तो.
हा ना, हे रडून आली.
तो रडत नसते, हे हॉस्टेलला असते ना, हे रक्षाबंधनसाठी घरी आली. स्वरा की ना हॉस्टेलमधून आल्यावर एवढी रडली ना की तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, खूप रडली, खूप रडली. काही तिने प्रश्न केले, काही मी तिला उत्तरं दिले. आणि स्वराजला सोडायला जेव्हा ती शाळेत गेली ना, अक्षरशः स्वराजसुद्धा एवढा रडत होता की दीदी मला तू सोडून जाऊ नको, दीदी तू मला सोडून जाऊ नको. आणि स्वरा त्याला सांगत होती की बाळा मी कुठेही जाणार नाही, तू टेन्शन घेऊ नको. हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare lifestyle. सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं मी तो पसारा काढते की जो आपण ड्रेसेस स्वरासाठी अमेझॉनवर घेतले होते. तर आता बघूया स्वराला ते ड्रेस किती आवडतात किती नाही. तर मी स्वराला बोलली की तू सगळ्यात अगोदर मला हे ड्रेस चेंज करून दाखव, जेणेकरून ड्रेस फिटिंग करायचे असतील. चांगला आहे ना? हा आवडला का? कसा वाटत आहे नक्की सांगा तुम्ही पण. चल दुसरा घालून पाय. बघू शकता आहे सेकंड ड्रेस, थोडासा कमरेमध्ये लूज होतोय तिला, तर मी तो फिटिंग करून आणणार आहे.
हा नाईट ड्रेस आणि असं पण
चांगला आहे, चांगला दिसत आहे. कॉटन आहे ना चांगला. घे हा घाला. तर संपूर्ण ड्रेस तिला खूप आवडलेले आहेत आणि thank you so much. तुम्ही सर्वजण हेच वाक्य बोलत आहे की स्वरा आता मस्त झाली, मस्त झाली. खरंच ती खूप गुबगुबीत दिसत आहे, गाल वगैरे तिचे खूप छान दिसत आहे आणि सुंदर दिसत आहे. आणि मी तिची नजर वगैरे सर्व काढलेली आहे आणि तिला मी धागा पण बांधणार होती काळा वगैरे, पण त्यांच्या हॉस्टेलमध्ये काळा म्हणजे धागा वगैरे हे काहीच चालत नाही. अक्षरशः म्हणजे तिचे जे सोन्याचे कानातले होते ना ते पण काढून ठेवायला सांगितले होते, त्याच्यामुळे तिच्या शाळेत काहीच चालत नाही. मग चांगली गोष्ट आहे ना, जाडी झाली तर. म्हणजे आईच्या हातचं तुला जेवण सूट नाही झालं, हॉस्टेलचं जेवण सूट झालं आहे ना.
नाही, तिला पूर्ण म्हणजे असं थोडंसं पण चावल चावलचे एक एक दाणे ते पण रोटीन साफ करावं लागतं.
हां, मग ते चांगले मॅनर्स आहे ना, आपल्याला अन्नाची किंमत समजते ना. त्याच्यानंतर तू हे बाकीचं बाहेरचं खाणं बंद झालं, बरोबर? तर तू एक खालून पाहिजे लास्टवाला.
बेल्ट.
कोणता बेल्ट?
मनीषा मावशीने दिला.
घे बाई माय का अरे कामाला राहायला म्हटलं पा आमच्या घरात पसारा. स्वरा मॅडम आली त्यापासून काहीच आवरण नाही होऊन आलं, तिच्यातच राहा लागून आलं. नाही तर मग तिला थोडं याच्या याले मारा, इथं मारायला लावतो ना सरळ सरळ.
नाही, असं बेल्ट चांगला दिसते.
चांगला दिसते.
हा.
तर झालेलं असं, स्वरा जे ड्रेस घरी ठेवून गेली होती ना, तो एकही ड्रेस तिला होत नाही, एकदम असा टाईट होत आहे. आणि त्याच्यामुळे ती मला म्हणत होती, मम्मा मी लट झाली, मी जाड झाली, माझे ड्रेस मला होत नाही आहे. आणि बरं झालं जे मी ड्रेस आता बोलावलेले आहेत ना, ते मी म्हणजे मोठ्या नंबरचे बोलावले, जेणेकरून तिला यावर्षी आणि पुढच्या वर्षीसुद्धा होणार आहे. आणि हे चेस आहे, तिच्या शाळेत जे शिकवतात ते संपूर्ण ती घरी घेऊन आलेली आहे. तर जे संपूर्ण कपडे होते ना, जे तिनं घालून ठेवलेले होते, ते संपूर्ण कपडे मी मशीन मारायला लावले, मशीन मारायला टाकलेले आहेत. तर आता तुम्ही म्हणणार हा पसारा, तर आता हिचा पसारा बघू शकता तुम्ही. हे ते बुक्स आहे जे तिने शाळेतून घरी आणलेलं आहे, कारण होमवर्क वगैरे दिलेला आहे म्हणे टीचरनी, त्याच्यामुळे बुक्स आणले, मला दाखवायला आणलं की काय शिकवतात काय नाही, ते संपूर्ण मी तिचं चेक करून घेतलं. आणि जे तुम्हाला माहिती आहे की ड्रायफ्रूट्स जे मी डबा डबाभर दिलं दिलं होतं ते संपूर्ण तिने फिनिश केलं. नाहीतर घरी ती अजिबात ड्रायफ्रूट्स खात नव्हती, दूध पित नव्हती, फळ खात नव्हती. आणि ही डेली रुटीनची मी तिला एक डायरी करायला लावली होती की तू किती वाजता उठते, किती वाजता नाश्ता करते, किती वाजता झोपते, कधी अभ्यास करते, कधी काय करते, हे लिहिशील. तर तिने एक महिन्यापासून ती डायरी कंटिन्यू केलेली आहे. आणि आता मी ती शांततेने वाचणार पण आहे की काय काय आहे काय काय नाही. तर हे संपूर्ण नोटबुक वगैरे तिने मला दाखवले. आणि ही आहे ड्रॉइंग. तर ड्रॉइंग बघा किती छान शिकवतात, म्हणजे फ्लॉवर ड्रॉइंग, त्याच्यानंतर हे अशी ड्रॉइंग, त्याच्यानंतर पेन्सिल ड्रॉइंग, अशा वेगवेगळ्या प्रकारची ड्रॉइंग शिकवतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी शिक्षणाचा भाग खरंच हा खूप वेगळा आणि चांगला आहे. आणि कसं आहे, आपल्या मुलांना म्हणजे मम्मीला दाखवायची खूप सवय असते की माझी मम्मी कधी बघते. तर हे डबे वगैरे जे ड्रायफ्रूट्स वगैरे दिले होते आहे, भरण्या वगैरे सर्व सर्व तिनं फिनिश केलेलं आहे. आणि ती सांगत होती की मम्मा म्हणजे 3 पोळ्या कंपल्सरी जेवण करायला लावतात आणि डाळ भात, त्याच्यानंतर सकाळी पण नाश्ता देतात, दूध देतात, नंतर मग जेवण, जेवण दिल्यानंतर दुपारी स्नॅक देतात, दुपारी स्नॅक दिल्यानंतर संध्याकाळी जेवण, संध्याकाळी जेवण झाल्यानंतर म्हणजे ग्राउंडमध्ये फिरवतात वगैरे, बगीच्यात खेळा, झुला झुला, काही पण खेळा, चेस खेळा, काही पण खेळा तुम्ही.
नंतर 8 वाजता काय प्रार्थना वगैरे असते त्यांची आणि प्रार्थना झाली की लगेच त्यांना दूध मिळतं, ते दूध प्यावं लागतं. आणि दूध पिली की मम्मा मी ना मग ते ड्रायफ्रूटची जे पावडर होती ना तर ती खात होती आणि त्याच्यामुळेच बहुतेक की काय काय माहिती पण तिचं वजन छान गेन झालं, म्हणजे वाढलेलं आहे 3 किलोनी. आणि त्याच्यानंतर हे सर्व तिने कपडे घरी आणलेले आहे वॉश करायला, कारण ती म्हणे मम्मा आईच्या म्हणजे तुझ्या हाताने मला वॉश करून दे. तर ते संपूर्ण कपडे मी काढले आणि कपड्यांचा एवढा सारा पसारा आहे ना, म्हणजे तिच्या स्कूलचेच 4 ड्रेस आहेत, 4 ड्रेस मी दिलेले होते ते आहेत. आणि त्याच्यानंतर गणेशजीचे 2 ड्रेस, माझी साडी, स्वराजचे ड्रेस, असे भरपूर कपडे जमा झाले होते. परंतु कसं आहे, उन्हाचं काही सांगता येत नाही कधी येणार आणि कधी नाही, त्याच्यामुळे मग मी अर्धे कपडे जे होते ना ते निरमामध्ये टाकून दिले आणि अर्धे म्हटलं उद्या सकाळी धुणार. आणि स्वरा पण म्हणे मम्मा एवढे सारे कपडे एकदम वॉश करू नको, थोडे थोडे वॉश कर. आणि मग मी तिला म्हटलं तू एक काम कर, TV बघ. आणि स्वरामध्ये खूप चेंज झाला, म्हणजे ती मोबाईल मागत नाही, ती TV मागत नाही, म्हणजे पाहायला आवडत नाही तिला. त्याच्यानंतर म्हणजे काल आम्ही प्रवासातून घरी आलो तर आधी जर प्रवासात कुठं गेलो ना तर स्वराला कंटिन्यू भूक लागायची, चिप्स दे, कुरकुरे दे, स्नॅक पाहिजे होतं, त्याच्यानंतर पिझ्झा, बर्गर अशी ती जास्तीत जास्त खात होती, त्याच्यामुळेच ती घरी सुधरत नव्हती. आणि तिथे गेल्यानंतर आता आम्ही काल प्रवासात इतकं आलो ना, पण तिने आम्हाला काहीच मागितलं नाही. मी काल तिला नूडल्स जबरदस्ती खाऊ घातले, नाहीतर तिने चॉकलेट मागितलं नाही, काहीच मागितलं नाही. एवढं तिचे म्हणजे परिवर्तन झालेलं आहे. मोबाईल मागत नाही, TV पाहायला आवडत नाही तिला, शांत राहते, अभ्यास करते, ड्रॉइंग काढते किंवा चेस खेळते, कारण चेस वगैरे तिने सोबत आणलेला आहे. म्हणजे बघा आपण बाहेरच्या शाळेत पाठवलं तर किती चेंज झाला. तर तिचे कपडे वगैरे वॉश केले आणि इथं तिला आता डोक्याला तेल वगैरे लावून दिलं, म्हटलं आपल्या हाताने मस्त तिचं डोकं वगैरे स्वच्छ करून द्यायचं. तर आता इथं तिच्या डोक्याला मी तेल वगैरे लावलं आणि त्याच्यानंतर मी तिला म्हटलं तू एक काम कर, बोर होशील माझे कामं होईस तोपर्यंत तू म्हणजे TV वगैरे बघ. आणि मी तिला सर्व विचारलं कसे जेवण वगैरे कसं देतात, टीचर कसे आहे, टीचिंग कसं करतात, कोणी त्रास देते का, कोणी बोलते का. तर तिने सर्व प्रश्नाची उत्तरं पॉझिटिव्ह दिली की चांगलं आहे. आणि त्याच्यानंतर तिने काय केलं, माझ्या बड्डेला तिने जो एक केक केला होता ना तो व्हिडिओ लावला शॉर्टमध्ये आणि तो बघता बघता अक्षरशः एवढी रडली ती की मागच्या वर्षीचं सर्व काही तिला आठवण आलं. आणि खूप म्हणजे खूप स्वरा इमोशनल आहे, खूप इमोशनल आहे आणि ते बघून खूप रडली. आणि तिचा मला सगळ्यात पहिला प्रश्न, मम्मा स्वराजचा बड्डे का नाही केला, मम्मा स्वराजचा बड्डे का नाही केला. आणि ते म्हणजे ऐकून अक्षरशः अजूनसुद्धा मी व्हॉइस ओव्हर देत आहे तर मला अश्रू आवरण नाही होत आहे. मग मी तिला सांगितलं की मी कसं काय तू नसताना वाढदिवस करू, मी कसं काय तू नसताना सण करू, आणि आमच्या वाढदिवसाचा आमची कोणतंच आमची खुशी पूर्ण नाही आहे तुझ्याशिवाय. तुला असं वाटत असेल आज आपल्या आईने आपल्याला इथं टाकलेलं आहे, पप्पांनी इथं टाकलेलं आहे, आजूबाजूच्या जगात काय सुरू आहे हे तुला माहिती नाही बाळा, काय होत आहे तुला माहिती नाही. कोणत्या मुलीसोबत काही वाईट झालं तर एका आईच्या मुलीच्या काळजावर काय हे होते ना, हे ते आईलाच माहीत असते की किती वाईट वाटते. आणि या दुनियेपासून बचावासाठी तसं म्हटलं तर सेफ तर मुली कुठंच नाही, पण जेवढं माझ्याच्यानं होत आहे ते मी तुला करत आहे. तिला सांगितलं की तुझ्यासाठी मी नाश्ता सेंटर लावलं, तुझ्यासाठी मी लोकांचे डबे करत आहे, फक्त मला एकच पाहिजे की तू फक्त अभ्यास कर, मोठी हो, चांगल्या जॉबवर लाग आणि चांगलं नाव कमाव, बाकी मला काहीच नको बाळा. आणि हेही दिवस जातील, मी प्रॉमिस करते की हेही दिवस जातील, पण तू फक्त अभ्यास कर, आमचं टेन्शन घेऊ नको. आणि ज्या दिवशी तुला असं वाटेल की मला बाबा इथं राहायचं नाही किंवा इथं चुकीची वागणूक भेटत आहे किंवा माझ्यासोबत चुकीचं काही होत आहे, तू फक्त एक आवाज दे, तुझी मम्मी तुला अर्ध्या रात्री तिथून घरी घेऊन येणार आहे. आणि ती मग अजून अजून व्हिडिओ बघत होती आणि इमोशनल होत होती की बापरे, आपण गेल्यानंतर आपल्या आईबाबांनी किती कष्ट, म्हणजे किती काय काय करत आहे. कधी नाश्ता सेंटर चालू दे, कधी लस्सी सेंटर चालू दे, कधी पोहे देऊ दे, कधी उपमा करून देऊ दे, कधी मेसचा डबा देऊ दे, तर कधी काय करू दे, म्हणजे हे सर्व आई बाप करत आहे तर कोणासाठी फक्त. आणि ती मग ती व्हिडिओ बघत होती, अजून रडत होती, बघत होती, अजून रडत होती, म्हणजे खूप इमोशनल झाली होती ती खूपच. मला तर म्हणजे समजतच नव्हतं की माझ्या मुलीचा जीव आमच्या दोघात पण एवढा सारा आहे. खूप जीव आहे आमच्या मुलीचा आमच्यात, आणि खूप, कारण एवढे अश्रू जर आईबाबासाठी येत असतील तर ह्या आमच्यासाठी खूप प्राऊड आणि गर्वाची गोष्ट आहे की आमच्या मुलीचा आमच्यात खूप जीव आहे, खूप. कारण आम्ही पण तेवढं तिला पॉझिटिव्ह वाईब्स देत राहतो आणि तिला माहिती आहे की मी ज्या गोष्टीवर हात ठेवणार ना ती गोष्ट माझी मम्मा एनी ऑफ कंडिशनमध्ये मला देणार आणि मी देणारच. मी माझ्या मुलीसाठी काही करेन पण माझ्या मुलीचं कोणतंच स्वप्न मी अधुरं ठेवणार नाही. मग मी तिला समजावलं आणि मी म्हटलं ठीक आहे, आता रडू नको. तर स्वरा माझ्या रील्स वगैरे बघत आहे ना, तर त्याच्यामुळे थोडीशी इमोशनल झाली ती. तिला तेच दाखवलं की तू तिकडं आहेस म्हणून आम्ही पण हॅपी नाही आहो, पण काही परिस्थिती असते की जे माणसाला मजबूर करून देते, नाही तर कोणाला शोक नसते आपल्या लेकराला दूर पाठवायचा. ते 2 महिने लोकांचे टोमणे बोलणे, काही लोक आम्हाला असे पण बोलले, नवरा बायकोंना एकांत पाहिजे होता म्हणून मुलीला तिकडे पाठवलं, किती काय काय बोलले ना, ते सर्व मी आता फक्त माझ्या मुलांच्या प्रगतीकडे लक्ष देत आहो आणि मी कोण काही बोललं ते सहन करत आहो आता, कारण प्रत्येकाला आपण उत्तर नाही देऊ शकत बस. आणि तुम्ही रिझल्ट समोर बघितला की ती किती खुश आहे, हे आहे आणि मस्त सुधरली पण. तर एवढा सारा स्वराचा पसारा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. Bye bye.